नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चार मे वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे वरूथिनी एकादशी. वरूथिनी एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्याचबरोबर या बारा महिन्यामध्ये बारा एकादशी येतात, पण चोवीससुद्धा एकादशी येतात. तर पहा, महिन्यामध्ये ज्या दोन एकादशी येत असतात त्याचं महत्त्व हे वेगवेगळं असते आणि बारा महिन्यातील ज्या बारा एकादशी आहे त्याचं महत्त्वसुद्धा वेगळं आहे. तर पहा, या दिवशी कोणी भक्तिभावाने जे श्रीहरी विष्णू आहेत त्यांची सेवा करतो ते करत असतात, त्यांच्या जीवनातील दुःख संकट विघ्न दूर होतात. म्हणून आपल्याला या दिवशी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुमच्या घरातील कुटुंबाची प्रगती होते, पतीची प्रगती होते किंवा जे लहान मुले आहे त्याची शैक्षणिक बाबतीत प्रगती होते, घरामध्ये शांततेचे वातावरण तयार होते आणि घरामध्ये मोठी मुले आहे त्याचं लग्नकार्य चांगल्या ठिकाणी जुळते किंवा मुली असेल त्या त्यांचेसुद्धा चांगल्या ठिकाणी लग्नकार्य घडते. म्हणून तुम्हाला ही जी कापुरासोबत वस्तू आहे ही तुम्हाला या दिवशी जाळायची आहे. तर पहा, या एकादशीचं अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दान पुण्य केले जाते, त्याचबरोबर नदीमध्ये स्नान केले जाते. म्हणून या दिवशी काही उपाय केल्याने व काही मंत्रसाधना किंवा जप आराधना केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख जे असेल, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असेल, त्याचबरोबर भरपूर संकट येत असेल ते दूर होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या दिवशी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील जी दारिद्र्य आहे, नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे किंवा करणी बांधा आहे ती घरातून नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी घडायला लागतात. त्यामुळे आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. Shubhangi lifestyle मध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशीच्या दिवशी श्री हरिविष्णू यांची सेवा व उपाय केले जातात आणि श्री हरिविष्णू यांची जो कोणी भक्तिभावाने सेवा करत असेल किंवा त्यांचा मंत्राचा जप करत असेल त्यांच्या जीवनातील सर्व संकट जे आहेत ते दूर होत असतात. तर तुम्ही काही जीवनामध्ये कर्म करत असाल किंवा काही नकळत कळत झालेले जे पाप आहे ते करत असाल ते यातून मुक्तता होण्याकरिता म्हणून या दिवशी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. तर पहा, आज कापूर जो आहे तो उंबरवट्यावर किंवा देवाजवळ जा जाळल्याने तुमच्या घरातील परिस्थिती जी आहे ती व्यवस्थित व्हायला लागेल, घराची मुलाची भरभरून प्रगती होईल व तुमच्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. तर पहा, आपण हा जो उपाय आहे तो कोणत्या वेळेत करावा? तर पहा, तुम्ही सकाळी करू शकता. पहा, तुम्ही कोणत्या वेळेत कापूर जाळावा? तर पहा, जी सहा ते सात किंवा बारा वाजेपर्यंत वेळ असते तर ही सहाची जी वेळ आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते, म्हणून या वेळेतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, ज्यांना सहा वाजता वेळ मिळत नसेल तर त्यांनी बारा वाजेपर्यंत कोणत्याही वेळेत तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, कापुराचा जो उपाय आहे तो कशासाठी आपल्याला करायचा आहे. तर पहा, घरामध्ये भरपूर असा प्रमाणात वाईट शक्ती असते, घरामध्ये दोष असतात, घरामध्ये नकारात्मकता असते आणि घर घरामध्ये भरपूर संकट हे यायला लागतात. त्यामुळे आपल्याला घरामध्ये कापूर जाळायचा आहे व त्याचबरोबर आपण हाती घेतलेले जे महत्त्वाचे कामं आहेत ते पूर्ण होत नाही, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलाची भरभरून प्रगती होत नसेल, घरामध्ये पती आहेत त्यांना चांगल्या पद्धतीची नोकरी लागत नसेल, मुले मोठे झाले असेल, त्याचे लग्नकार्य जमत नसेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जी घरातील नकारात्मक ऊर्जा आहे, जी घरातील नकारात्मक ऊर्जा आहे ती घरामध्ये राहणार नाही, घराबाहेर निघून जाईल आणि चांगली सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर पहा, कापूर अशी गोष्ट आहे की आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर शोषून घेतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवाह करत राहते. तर पहा, आपल्या घरातील एखादी पूजा असो, एखादी वास्तुशांती असो किंवा सत्यनारायणाची पूजा असो, त्यावेळेस आपण घरामध्ये कापूर जाळत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला एकादशीच्या दिवशी घरामध्ये कापूर जाळायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी अत्यंत सोपा आहे, अवघडसुद्धा नाही आणि दोन मिनिटात असा हा उपाय होणार आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत व त्याचबरोबर एक कापुराचं जे भांडं आहे, जे मातीचं भांडं मिळत असते, तर ते तुम्हाला विकत घेऊन यायचं आहे. तर पहा, तुम्ही चाळीस ते पन्नास रुपयाला विकत घेऊन येऊ शकता आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, हे पाच कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला दोन वेलची आणि दोन जे अखंड लवंग आहे त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. तर पहा, वेलची आणि लवंग जे आहे ते माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. आपल्या घरामध्ये ती सतत कायम राहावी व आपल्या घरामधून कधीही न जावी, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, त्यानंतर आपल्याला देवाजवळ कोणताही या दिवशी मंत्र म्हणायचा नाही किंवा आपल्याला साधी सोपी पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि जे पिवळ्या रंगाची फुले आहे ते अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये खीर तुम्हाला जे श्रीहरी विष्णू आहेत त्यांना अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्रसुद्धा बोलायचा आहे. श्री विष्णुदेवाय नमः हा जो मंत्र आहे हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. हा एक वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर हे जे कापूर तुम्ही घेतलेला आहे हा कापूर तुम्हाला जाळायचा आहे आणि त्यानंतर उंबरवट्यावर तुम्हाला न्यायचा आहे. ह्याच वस्तू परत टाकायच्या आहे. चिमूटभर तुम्हाला चमच्याभर किंवा चिमूटभर तूप टाकायचं आहे आणि उंबरवट्यावर माझ्या घरातील जी इडापिडा आहे, संकट आहे, वास्तुदोष आहे तो घरातून बाहेर निघून जाऊ द्या असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर जे चारही कोपरे आहेत आपल्या घरामधले, जिथून आपल्या घरामध्ये वास्तुदोष तयार होतो, त्या चारही किंवा पाच ठिकाणी तुम्हाला हे जे कापुराच्या वड्या आहेत त्या चार कोपऱ्यात तुम्हाला ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील जे वास्तुदोष आहे ते दूर होईल आणि घरामध्ये चांगलं शांत वातावरण राहील. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत.